महाराष्ट्र जनक्रांती सेनेची मेळघाट येथे जनसंवाद यात्रा. आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे उलटली आहे. भारत देश आझादी का अमृत महोत्सव साजरा करीत आहे, परंतु या 75 वर्षानंतरही मेळघाटचे चित्र बदललेले नाही. आजही तिथली गावे तशीच आहे, काही बदलले नाही. दररोज कोणत्या ना कोणत्या समस्यांना आदिवासी लोकांना सामोरे जावेच लागते. आज देशात, राज्यात आणि मेळघाटात विकसित भारत संकल्प यात्रा मोठ्या थाटामाटात साजरी होत आहे. पण विचार करण्याची गोष्ट ही आहे की या विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी होऊन आपली जनता ही नाचत आहे, गात आहे, पण ते अजिबात विचार करीत नाही की आमचा प्रत्यक्षात विकास झाला आहे की नाही. आजही मेळघाटातील 25 ते 30 गावात वीज नाही, 40 ते 50 गावांपर्यंत पोहोचण्याकरिता रस्ते नाही. मेळघाटात असे एकही गाव नाही जिथे समस्या नाही. आजही अनेक गाव मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे. आदिवासी भागातील थेट जनतेशी संवाद साधताना महाराष्ट्र जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष मन्ना दारसिंबे यांनी केंद्र सरकार व राज्य सरकारवर निशाणा साधला आहे आणि म्हटले की या खेड्यापाड्यात जा, म्हणजे तुम्हाला कळेल की ते येथील वास्तव करणारे लोक विकसित भारताकडे कोणत्या प्रकारची वाटचाल करीत आहे. जेथे विकास झालाच नाही तो प्रवास काढला जात आहे. आपली माणसे कशी जगत असतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. कोणी आजारी पडल्यास तो वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकत नाही किंवा कोणाशी संपर्कही साधू शकत नाही, कारण आजही मेळघाटमधील अनेक गावांमध्ये नेटवर्क सुविधा नाही. या गावांचा विकास होण्याची मुख्य जबाबदारी केवळ सरकार आणि या भागातील नेत्यांची आहे. वन विभागाचे प्रशासन हे केवळ एक माध्यम आहे. जर सरकार जम्मू आणि काश्मीरमधील कलम 370 हटवू शकता तर तुम्ही भारतीय वन कायदा 1927 आणि विकासात अडथळे निर्माण करणाऱ्या कायद्यामध्ये बदल का करत नाही? गावाचा आणि परिसराचा विकास का करत नाही? त्यांना चांगले जीवन जगण्याचा हक्क नाही का? अशा अनेक समस्या संबंधित चर्चा या संवाद यात्रेत थेट करण्यात आली. जर या समस्येचे निराकरण झाले नाही तर येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्र जनक्रांती सेना संपूर्ण मेळघाटातील जनतेला लाखोंच्या संख्येने घेऊन जन आंदोलन करतील असा इशारा पण सरकारला दिला. या जनसंवाद यात्रेला उपस्थित अशोक कासदेकर, मनोज पटेल, रमेश भुसुम, हिरा धांडे, दिलीप आठवा, रवी पाटणकर, उमेश अखंडे, बंशी कासदेकर, शेकडोच्या संख्येने आदिवासी युवक कार्यकर्ते उपस्थित होते. RC 24 news करता राजू भास्करे, अमरावती.